बाप्पाच्या आगमनाची सध्या लगबग ही जोरात सुरू आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या सणासाठी कोकणवासीय कोकणात आपल्या गावाकडे निघालेत. Vasai-Virar नालासोपारा या भागात मोठ्या संख्येनं कोकणवासीय राहतात. गणपतीनिमित्त गावी जाण्यासाठी ते आतुर झालेत. Vasai-Virar नालासोपारा परिसरातून जवळपास 2,500 ते 3,000 ST bus गाड्या गणपती सणानिमित्त कोकणात जात असतात. गावी जाण्याची ओढ लागलेल्या या कोकणवासियांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवे यांनी.
गणपतीच्या सणासाठी कोकणवासीय कोकणात जायला निघालेले आहेत. मी सध्या विरारमध्ये आहे. विरार पूर्वेच्या मनवेलपाडा येथून Konkan जाण्यासाठी मोठ्या संख्येने जे कोकणवासी आहेत ते जमलेले आहेत आणि खूप मोठ्या संख्येने बसेस या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेस जवळपास 60-70च्या आसपास बसेस आहेत आणि ते सर्व कोकणवासीय निघालेत कोकणात जाण्यासाठी. आपण विचारू, दादा कुठे जाणार आहे?
आंबेकरवाडी.
गुहागर आणि आंबेकरवाडी. आणि साधारण किती काका तुम्ही या, तुम्ही किती किती जायला किती साधारण प्रवास कसा असतो?
तसा म्हणजे आमच्या प्रवासात पाऊस नाही, त्यामुळे आम्हाला वाटतं की लवकर लवकर आम्ही गावाला जाऊ आणि व्यवस्थित आम्हाला सुखरूप गणपतीच्या गजाननाच्या कृपेने आम्ही चांगल्या आनंदाने सर्वांचा प्रवास सुखाचा आणि आनंदाचा होईल असं आम्हाला वाटतंय. आणि सर्वांना म्हणजे प्रवासात काय अडथळा वगैरे नको यायला. आमचे ड्रायव्हर भाऊ आहेत, ते पण आम्हाला सुखरूप आणि आनंदात घेऊन जाणार आहे. आणि आमचा प्रवास नेहमीच असतो. दरवर्षी आम्ही गणपतीला गावाला जातो सर्वजण. Konkan प्रवासी संघटना आमची संस्था आहे, त्या मार्फत आम्हाला गाडी करून भेटते.
साधारण वसई या वसई तालुक्यामध्ये म्हणजे वसई असेल, नालासोपारा आणि विरार, किती एकंदरीत बसेस असतील
विरार. आमच्या इकडून आम्ही 350-400 बस सोडतो आमच्या विरार.
विरारवरून? मग एकंदरीत टोटल
2-3 हजार बस असतात म्हणजे कोकणात जाण्याचा.
नक्कीच Vasai-Virar नालासोपारा या भागामध्ये मोठ्या संख्येने कोकणवासीय राहतात आणि ते आता गणपतीची सणाची उत्सुकता लागलेली आहे आणि सर्व कोकणात जाण्यासाठी निघालेले आहेत. काय आपण ड्रायव्हर किंवा कंडक्टर भाऊ काय सांगाल, किती प्रवासासाठी किती वेळ लागतो आपल्याला इकडनं निघाले तर पोचायला?
ट्रॅफिक जर नसली तर या ट्रॅफिक जर लागली नाही तर 12 तास साधारण लागते.
मोठ्याने, थोडा मोठ्याने. म्हणजे आता निघाले साधारण आता 9, 8:30 वाजले,
आणि पाऊस वगैरे जर लागला तर मग 14-16 तास लागतात.
14-16 तास. नक्कीच कोकणवासीय आता या बसेसने निघाले जाण्यासाठी आणि त्यांचा प्रवास सुखाचा व्हावा अशीच इच्छा आहे आणि गणपती बाप्पाकडे प्रार्थना आहे. NDTV मराठीसाठी महेश गोयलसह मनोज सातवी, विरार.